चंपा
हा बोला.
कुठे आहे?
बोला ना, घरी आहे मी आता.
हां
घरी आहे घरी.
हां, इकडे येते का?
एवढ्या दुपारी काय काम आहे?
हां, आ, येऊन तर बघायचं म्हणा, काय पैसे पाहिजे ना?
हो पैसे तर पाहिजे.
हो, मग यायचं ना.
म, पैसे भेटणार?
हो, किती वेळात पण येणार?
अं, एक दहा मिनटं.
किती?
दहा मिनटात आली.
हो, जरा लवकर यायचं. हां हो, वाट बघतोय.
हां हां हो.
हं.
हां आले मी.
अरे बापरे, तरी दोन तीन मिनटं उशीरच झाला ना. गरम खूप होतं ना.
मग काय, किती ऊन झाले बघा तिथे. काय येणार एवढ्या उन्हाचे.
बरं, बोलवलं का? आता परवा दिवशी आपलं बोलणं काय झालं, तुम्हाला पैशाची खूप गरज आहे.
हो बरोबर आहे.
हं? मग देणार आहे, पण आट आहे.
काय झालं, तब्येत वगैरे तर ठीक आहे ना?
आधी तब्येत जाऊ दे, मी काय म्हणतो, पैसे पाहिजे ना, फक्त एका अटीवर देणार.
मग हां ते सगळं ठीक आहे. घरचे गेले कुठे पण?
हं?
घरचे गेले कुठे सगळे?
आत्ता घरचे ते नाही विचारायचं आपल्याला.
का?
हां, त्यांचीच काय गरज नाही राहिली. फक्त माझं एक मी ठरवलं काय, पैसे पाचशे पाहिजे का दोनशे? दोन हजार. पण आट कशी राहील?
हम्म.
आपल्या मनाची इच्छा पुरी, जे आपल्याला पाहिजे ते भेटलंच पाहिजे.
काय बोलताय?
हो.
काय कुठे काय पिक्चर बिक्चरला जायचं काय?
हं?
पिक्चरला जायचंय?
पिक्चरला जायचं आपल्याला सगळं इथंच करता येतं. पिक्चर येतो, खाणं येतं, मजा करायला येते, प्रेम करायला येतं आणि मस्ती करायला येते, चेष्टा करायला, सगळं सगळं काय आपल्या मनाला वाटेल ना ते इथंच करता येतं. पैसे.
हम्म.
हां,
मी काय सांगते, तब्येत वगैरे ठीक आहे ना तुमची? ताप बीप नाही आहे ना तुम्हाला?
कोणाला? अरे बाबा, तापाची गरज काय आहे? ताप आलाय तरी आपण एका मिनिटात कमी करू शकतो. पण
हम्म.
ह्या शरीराची ना थोडा जाळ होतोय, जाळ म्हणजे गरम होतंय ते.
हां जा.
ते काय मागतं माहिती आहे का?
मग डॉक्टरकडे नाही गेले का?
अरे बाबा, डॉक्टरची गरज काय?
नाही.
हां, त्याला फक्त थोडीशी मस्ती केली का मजा.
हम्म.
हां, झाला ताप कमी. हां, लय सोपं आहे.
मजा म्हणजे आता काय उड्या मारणार की काय?
डॉक्टर के उड्या मारायच्या म्हणजे अजून समजलं नाही?
नाही, काहीच नाही.
हं?
नाही.
इथं येऊन बस.
काय चाललंय यांचं मला काय समजत नाही.
म्हणजे काय?
काय चाललंय काय मनात काय तुमच्या?
माझ्या अं, मनात काहीच नाही, फक्त आपली इच्छा पूर्ण झाली का सगळं सोयीत आणि चांगलं होतं.
हा हम्म हा मग आता पण तर चांगलंच आहे. आता सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण झाल्या, एवढा मोठा बंगला आहे, मस्त आरामात राहताय, खाताय पिताय.
खरं सांगू का, सगळं आहे,
हा हा
फक्त मजा नाही एक.
एक मजा,
अरे मग मी एकटा किती करणार मजा, त्याला जोडच पाहिजे ना.
एक मजा, दोन मजा, जोड मजा, काय काय चाललंय काय?
चाललंय म्हणजे असं का एका गाडीला दोन चाका असतात, एका संसाराला नवरा बायको राहतात.
हा बरोबर.
हां, चंद्र आणि सूर्य आहेच.
हा हो.
हो, मग तसंच आपल्याला करायचंय का ते कायमचे आपल्याला फक्त एक तासभर एकत्रित येऊन मजा करायची आणि पैशाचं बोलायचं.
तुम्हाला काय बोलायचंय? मजा म्हणजे बेडवरची मजा?
मग दुसरी कोणती?
अहो तुमचं काय डोकं बिकं फिरलंय की काय?
अहो सरळ आहे म्हणा, को- कोण म्हणतं डोकं फिरलं?
हा
मला सरळ आहे.
हा अहो सगळे तुम्ही सफेद झालात आणि तुम्हाला आता मजा सुचते काय?
अगं सफेद झालं म्हणजे ते केस झाले ना ग.
शी, मला जर अगोदर माहिती असतं तर मी इथे आलीच नसती.
का म्हणून?
अरे काय पद्धत आहे ही? आता तुमचं वय काय, तुम्हाला नातवंड आहे, तुम्हाला मुलं आहेत, सुना आहेत, हा थोडंसं काही आयुष्य राहिलंय तर ते पण तुम्हाला आता असं जगायचं आहे का?
मी काय म्हणतो ऐकलं का? त्या शरीराचं वय बरं का आणि त्याची कमतरता आहे का फुल पावर आहे, हा स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नसल्यामुळं आपण ते बघायचंय ना.
अहो तुम्ही आत्ताच आजारामधून उठलात, माहिती आहे ना किती सिरियस होते तुम्ही. हा आणि आता काय हे बरं झालं तर तुमच्या डोक्यामध्ये कोणी खोळ टाकलं हे सगळं?
हे नाही, ही- माझ्या डोक्यात घालायला कोणीच रिकामं नाही, याच्यातच आ- उगवलंय ते बरं का, उगवलंय. आणि असं ते तरतर करायला लागलं का कधी संगम होऊ शकतो.
अहो हे असं उगवलं म्हणताय ना तर तुम्हाला हार्ट अटॅक पण चांगला उगवल का असं काही करताना, समजलं ना?
हा,
हे असं काही पण डोक्यामध्ये घेऊ नका.
काय येड्यासारखी बोलते चंपा. एक महत्वाची गोष्ट सांगतो, तू दोन हजार बोलायची ऐवजी दहा हजार बोल, पैशाची बोल, पण ना म्हणू नको.
हम्म अरे कसं बोलू मी आता या माणसाबरोबर? अहो तुमचं आता वय आहे, तुम्ही अ, द- भगवद्गीता वाचा, रामायण वाचा, महाभारत वाचा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वाचा, ठीक आहे?
अगं चंपा, हे लेक्चर मला तू देऊ नको, तू फक्त पैशाबद्दल. आणि एक काम कर ना, माझ्या देहाची जी आग झाली जाळ तो शांत कर ना तू तुझ्याकडं ती ताकद.
अरे म्हाताऱ्या माणसा, जर मला पैसे जर द्यायचे आहेत ना तर ते पैसे चांगले सत्कारणी लावा, दान धर्म करा, गोरगरिबांना जे- जेवायला घाला, त्यांना शिकवा, त्यांच्या पोरांना. तुम्ही चांगले चांगले कार्य करू शकता ना. ह्या वयामध्ये तुम्ही अ, पैसे देऊन माझ्या बरोबर आता हमबिस्तर होणार काय?
अगं अगं शी म्हणजे काय?
शी.
हा, अगं याच्यातच म- माझं समाधान आहे.
अहो तुमच्या समाधानाला मारा तुम्ही गोळी, समजलं ना?
हम्म.
समाधान करता करताय ना मरून जाल वरती पटकनी.
अगं मरू दे ना, मराया करता शेवटच्या स्टेपला मला हे केल्याशिवाय मरायचं नाही. हं?
अहो काय बोलू बापरे, मला तर काही सुचतच नाहीये.
अगं तू संतापते कशाला?
हे बघा ऐका, मुलगा आहे तुम्हाला, सूनबीन घरी आलेली आहे, नातवंड वगैरे आहेत, उद्या त्यांना जर काही कळलं ना तर तिकडे तुम्हाला कचरापेटीमध्ये जाऊन टाकून देतील, घरामध्ये पण ठेवणार नाही.
हे मला समजत नाही का? अगं तू कशाला मला समजवते? ते मला माहित आहे. हे बघ,
अहो तुम्हाला समजत नाही म्हणून मी तुम्हाला सांगते.
हो दोन गोष्टी हे बघ, एक बाजूला पैसा आणि एक बाजूला हा. बोल.
हे बघा तुमचं उर्वरित आयुष्य जे आहे ना ते चांगलं जगा, लोक तुम्हाला चांगले चार माणसं मानतात. हा आणि आता
अरे बाबा इकडं जाळ होऊन राहिलं, मला तो विजवायचा आहे ते आयुष्य फायुष्य ते अं, बाकीचं मला काही शिकू नको, लेक्चर देऊ नको.
अरे बाबा हे जाळ व्हायला लागलं ना तर असं काही करता करता तेव्हा तुमचा जाळ होऊन जाईल कायमचाच, तिथं कार्यक्रम होईल चांगला तुमचा.
होऊ दे. हे बघ चंपा, नाही म्हणू नको आणि तू नकार देऊ नको.
हे काय
अगं चंपा, माझं ऐक ना.
काय ऐकणार आहे का? हा मी तुम्हाला नीट सांगितलं, प्रेमाने पण सांगितलं, इज्जतीचं काय असतं काय नाही, समाज काय असतो, मी तुम्हाला सगळं समजावून सांगितलं. अरे शेण भरल तोंडामध्ये, समाज समजलं ना?
अगं ते मी काय म्हणतो, मी कोणालाही माहीत करू शकत नाही.
अहो तुम्ही आज माझ्यासोबत करणार, उद्या अजून परत चौघी जणींना बोलवणार, कोण ना कोण बाहेर बोलणारच ना. हा
अगं मला फक्त तुझ्याशीच कर, मला कोणाशी करायचं नाही. हं?
ए तू मला तुझ्याशी काही करायचं नाही आणि मला तुझ्या इथे दोन हजार काय, मला तुझ्या दहा हजार पण नको, समजलं ना?
ए पंधरा घे चंपा.
ए गा बस, पंधरा घे ना. काय या म्हाताऱ्याला काय खूळ बसलं की काय मला समजत नाहीये. हा हा हा
अगं चंपा, चंपा माझी इच्छा पुरी कर हं.
हे बघ मी सगळ्यांची इच्छा पूर्ण करेन, पण तुझ्यासारख्या म्हाताऱ्याची इच्छा पूर्ण करणार नाही, समजलं?
अगं
मला जर माहिती असतं तुम्हाला याच्यासाठी बोलवलंस तर मी तर आलीच नसते. जा तिकडं म्हाताऱ्या, पड तिकडं. शी, काय कसली असली लोक असतात, हा असा घाणेरडा विचार करतात.
चंपा, ए चंपा, कायला हं. प्रत्येक ही म्हणते तू म्हातारा आहे. अरे म्हातारा आहे पण हे शरीर म्हातारं, माझं मन म्हातारं नाही. हां, मला का नाकार देतात? अगं पोतभर पैसे दे तुला, पोत चंपा. कायला काय करावं? मी आणखी आहे ना आत्ता आराम करून घेतो थोडा, उद्या सकाळी दुसरीला फोन करतो. पाहू मला तीच काय मोठी एवढी सुंदर आहे, तिच्यावर लय पाऊस पडलाय. चंपाची पार चंपी कुत्री करून टाकेल मी पण. मी दुसऱ्या उद्या ना फोन करून बोलून घेणार, माझी इच्छा पुरी करणार. हा आता आराम करतो.